मित्रांनो, मी आलोय आता आमच्या मीना नदीला. हाय वाकड, हा आहे सूर्या, दमलाय चांगला पुढे. तो आहे सोप्या, आकाश, परसाद दादा, ऋतिक आणि हा इराज आणि हा खांड्या. तर मित्रांनो बघा, नदीला खूप पाणी आहे. उन्हाळ्याच्या सुट अं, पोहायला आलेलो आहे आम्ही आता. तर आम्ही आता पोहतोय. हा स्वप्नील म्हणतोय खाली ये म्हणतोय. बर, आलोच दोन मिनिटात भाऊ मी. खांड्या याला आता मी पोहायला नेणार आहे. आणि ही गँग, हा इराज, हा परसा दादा, हा सूर्या, तो हा, वागड्या, इराज. हो का, ही मोठी नदी मित्रांनो. हो, मित्रांनो, हो बघा, ही माझी काय मागं पाडेल अशी नदी आहे ही. इथं सगळे एन्जॉय करतात, तरी तुम्ही एन्जॉय करायला याची अं, मी विनंती करतो.
इमेजिका वॉटर पार्कला पण मागे पडेल अशी नदी या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते..